नमस्कार. महाराष्ट्र राज्यात सध्या एकाच बातमीने धुमाकूळ घातलेला आहे आणि ती बातमी म्हणजे Sanjay Gandhi niraadhaar या योजनेअंतर्गत येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याला मिळणार सहा हजार रुपयांचे प्रतिमहा अनुदान. होय, पण श्रोते हो थांबा, तुम्हाला या बातमीमागील सत्यता माहीत आहे का? म्हणजेच महाराष्ट्र सरकार Sanjay Gandhi niraadhaar योजनेअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांना प्रतिमहा सहा हजार रुपये देणार का? देणार तर कसे? त्यासाठी काय करावे लागेल? कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत? याच सर्व गोष्टींची चर्चा किंवा या बातमीची सत्यता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय jaijagat foundation आणि मी तुमचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, जर तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील तर त्या शंकांचं समाधान आम्ही तुम्हाला नक्कीच करून देऊ. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि इंस्टाग्राम अशा सोशल मीडिया ॲपवर संदेश पाठवून तुमचे प्रश्न किंवा शंका मांडणे अपेक्षित आहे. आमचे चॅनल यूट्यूबबरोबरच इतर सोशल माध्यमांवरतीही उपलब्ध आहे. तर वळूयात आपल्या आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. श्रोते हो, दिव्यांगांच्या कल्याणासाठी, त्यांच्या न्याय्य हक्कांच्या उन्नतीसाठी व दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र राज्यात अनेक संस्था कार्यरत आहेत. त्यामधील अनेक संस्था अशा आहेत ज्यांचे नाव आपण अग्रगण्यपणे किंवा ठळकपणे घेऊ शकतो. त्यातीलच एक असलेली संस्थापक अध्यक्ष श्री बच्चूभाऊ कडू यांनी स्थापन केलेली प्रहार शक्ती संघटना. होय मित्रांनो, प्रहार संघटनेने एक ऐतिहासिक निर्णय घेत महाराष्ट्रातील राज्य सरकारला एक मोठा इशारा दिला आहे. आता काय आहे संपूर्ण माहिती किंवा काय आहे संपूर्ण स्वरूप ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर श्रोत्यांनो, दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये प्रहार शक्ती संघटनेने एक भले मोठे आंदोलन आयोजित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या आंदोलनाचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे अपंगांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांच्या कल्याणासाठी तसेच अपंग व दिव्यांग व्यक्तींच्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हे आंदोलन उभारले गेले आहे. महाराष्ट्रात असे दिव्यांग बांधव खूप आहेत ज्यांच्याकडे राज्य सरकारचे तिळमात्रही लक्ष नाही किंवा त्यांना कुठल्याही योजनेचा लाभ मिळत नाही. आणि जर दिव्यांग बांधवांनी एखाद्या योजनेचा लाभ घेण्यासाठी मागणी केली तर सरकारचे फक्त आणि फक्त दुर्लक्षच होत राहते. आणि म्हणून बच्चूभाऊ कडू यांनी एक महत्त्वाचा निर्णय फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांच्या उन्नतीसाठी घेतला असून दिनांक एकवीस मार्च ते दिनांक तेवीस मार्च या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये उपोषण करून महाराष्ट्र राज्य सरकारची कान उघडणी करण्याचा प्रयत्न करायचे ठरवले आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर याच बातमीची जोरदार चर्चा सुरू आहे. काही दिव्यांग बांधवांचे असे म्हणणे आहे की दिव्यांग, अपंग, विधवा, अनाथ यांच्याकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेसारख्या योजना का राबवते? आणि एका बाजूने पाहायला गेले तर ते देखील सत्यच आहे, कारण लाडकी बहीण योजना ही ना कोण्या दिव्यांग बांधवाच्या, ना कोण्या अनाथाच्या, ना कोण्या विधवा महिलेच्या कामी येते. ही योजना फक्त आणि फक्त रोजगार असलेल्या व्यक्तींना अजून बेरोजगार बनवण्याचे एक साधन आहे असे सुद्धा म्हटले जाते. तुमचे यावर काय मत आहे? तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता. श्रोते हो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंदोलनासंदर्भातील काही माहिती पुरवली होती, ज्यामध्ये त्या आंदोलनासाठी REGISTRATION कसे करायचे याचा गुगल फॉर्म कसा भरायचा याचा आराखडा मी तुम्हाला सांगितला होता किंवा त्या संदर्भातील सूचना मी तुम्हाला केल्या होत्या. जर तुम्हाला त्या सूचना ऐकायच्या असतील किंवा तो व्हिडिओ पाहायचा असेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हाला एंड स्क्रीनवरती तो व्हिडिओ दिसेल. त्यामध्ये गुगल फॉर्म आणि संघटनेच्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आणि आंदोलनाविषयीची संपूर्ण माहिती दिली आहे.
तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्म, व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आणि संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे. तर मित्रांनो, आंदोलनासाठी तुमच्यामधील जर कोणी दिव्यांग बांधव इच्छुक असतील, संपूर्ण माहिती पाहावी. अर्थातच दिव्यांग व्यक्तींच्या सन्मानासाठी, हक्कांसाठी, न्याय्य मागण्यांसाठी आणि उन्नत जीवनाच्या वाटचालीसाठी भाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत प्रशंसनीय आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. माझी तुम्हा सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून भाऊंना साथ देणे अपेक्षित आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील राज्य सरकारची सुद्धा कान उघडणी होण्यासाठी हे आंदोलन खूप महत्त्वाचे आहे आणि म्हणून तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे. श्रोते हो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या सहाय्याने तुम्ही ग्रुप जॉईन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला प्रवास व्यवस्थापन, राहण्याची व्यवस्था आणि या संदर्भातील संपूर्ण माहिती ग्रुपवर देण्यात येईल. तर श्रोत्यांनो आणि दिव्यांग बांधवांनो, तुम्हाला जर वाटत असेल की तुमचे जीवनमान उंचवावे आणि तुमच्या आर्थिक अडचणी दूर व्हावा आणि यासाठी राज्य सरकारचे लक्ष वेधून घ्यावे, तर तुम्हाला या आंदोलनात सहभागी व्हावेच लागेल, कारण या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नव्हे. त्यामुळे तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून भाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे हा होता आजचा आपला व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्हाला मी आंदोलनाची संपूर्ण रूपरेषा सांगितली. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वाची माहिती तुमच्या आप्तस्वकीयांसोबत, त्याचबरोबर मित्रांसोबत, तसेच तुमच्या जवळच्या नातेवाईकांसोबत ज्यामध्ये कोणी दिव्यांग असेल अशांना पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर आपले चॅनल म्हणजेच jaijagat foundation या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया पुन्हा एखाद्या नवीन विषयासह एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.